आज आपण तयार करणार आहोत सर्वांनाच आवडणारी हिरव्या मुगाची आमटी, झणझणीत, स्वादिष्ट आणि झटपट बनणारी, पचायला हलकी आणि बनवायला अतिशय सोपी. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी हिरवे मूग घेतलेले आहेत. हे गावठी मूग आहेत आणि त्याला एक दिवसाचे मोड आलेले आहेत. साधारण दोन वाटी हे मूग आहेत. आता हे मूग जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग आपण सर्व काढून घेऊया आणि मूग आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट एक दहा ते पंधरा मिनिटात तुमची ही भाजी तयार होईल. यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. बघा, मुगाच्या थोड्या अशा वरती पाणी येईल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. जास्त पाणी पण घालू नका, म्हणजे मूग पटकन शिजतील. दोन शिट्ट्या देऊन आपल्याला हे मूग शिजवून घ्यायचे आहेत, मात्र त्याला ओव्हरकुक करायचं नाहीये. त्यामुळे मी काय केलं, एक शिट्टी जी आहे ती लो फ्लेमवर तयार केली आणि एक हाय फ्लेमवर शिट्टी दिलेली आहे. अशा पद्धतीने हे मूग जे आहेत ते मी चांगले शिजवून घेतलेले आहेत. तर मूग बघा चांगले फुललेले दिसतात, पण मात्र ते तुटलेले नाहीयेत. असे मूग आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एकदम ओव्हरकुक मुगाला करायचं नाहीये, नाहीतर मग त्याची खिचडी तयार होऊन जाईल. आता मूग बाजूला ठेवून देऊया. इथे कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे, तर दोन पळी तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. तर इथे मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा जिरं आणि इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. असा ठेचलेला लसूण घातल्यामुळे आमटी जी आहे ती स्वादिष्टच तयार होते. आता लसूण जो आहे तो सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्येच तीन हिरवी मिरची मी घातलेली आहे. यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता अवश्य घाला, त्यामुळे आमटीचा स्वाद आणखीन वाढतो. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. यामध्येच आता आपल्याला घालायचं आहे हिंग. तर चिमूटभर मी इथे हिंग घातलेला आहे. यानंतर आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. दोन छोटे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत मी. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मुगाची आमटी जी आहे ती अगदी स्वादिष्टच तयार होते. तर आता कांदा आपण शिजवून घेऊया. इथे कांदा थोडासा शिजवून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे टोमॅटो देखील आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर कांदा टोमॅटो दोन्ही आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो नरम झाली किंवा थोडीशी शिजली की ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे मी.
अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि इथे माझ्याकडे आहे घरगुती मिक्स मसाला, जो आगरी कोळी मसाला असतो किंवा मालवणी मसाला असतो त्या टाईपच आमचा हा मसाला आहे, घरी बनवलेला आहे. तर दीड चमचा मी तो मसाला घेतलेला आहे. तुम्ही जो काही मसाला वापरत असतील तो कुठलाही मसाला इथे वापरू शकता, मात्र मसाल्यावरच आमटीची चव अवलंबून आहे एवढं लक्षात ठेवा. चांगला ह्याला मिक्स करून घेतलेला आहे आणि आता चांगला मसाला आपण तयार करून घेणार आहोत. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातली की त्याचासुद्धा मस्त असं खमंगच वास येतो, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये पण घालायची. आता मसाला चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. मसाला आपला मस्त असा तयार झालेला आहे. चांगला मसाल्याला तेल सुटलं की लगेचच ह्यामध्ये मूग घालायचे आहेत. जितकं ह्यामध्ये पाणी असेल पाण्यासकटच मूग घालायचे आहेत, यामुळे पाणी घालताना कमी घाला. यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ठेवायचं आहे. तर पाणी गरम घालायचं, त्यामुळे मी इथे काय करते, झाकणावर पाणी ठेवते, म्हणजे मग ह्याला एक वाफ पण येईल आणि पाणी पण गरम होईल. इथे पाणी गरम झालेलं आहे. पाणी गरम झालं की आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. किती तुम्हाला रस्सा हवा आहे यामध्ये त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालायचं. आता आमटी म्हटलं की थोडी पातळच असते, त्यामुळे आपण अजून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. तर उरलेलं पाणी पण मी घातलेलं आहे. थोडंसं पाणी अजून आपल्याला लागणार आहे, त्यामुळे झाकण ठेवलेलं आहे आणि त्यावर पुन्हा मी पाणी घातलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं की ते पाणी आपल्याला ह्यामध्ये वापरायचं आहे. आणि आता बघा ह्याला रंगही खूप छान आलेला आहे. मूग तर आपले शिजलेलेच आहेत, त्यामुळे झटपट ही आमटी तयार होते. आता बघा ह्याच्यात व्यवस्थित असं पाणी झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. आपण अगोदर पण तेलामध्ये टोमॅटो घातला होता, पण तो एकदम बारीक करून घातला होता. आता टोमॅटोच्या आपण मोठ्या फोडी केलेल्या आहेत आणि वरून घातलेला आहे. ह्याला जास्त शिजवायचं नाही आहे, ह्यामुळे काय होतं टोमॅटोचा आंबटपणा ह्यामध्ये येतो. एक चमचा इथे ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं पण वापरू शकता तुम्ही. ओल्या खोबऱ्यामुळे ह्याची चव आणखीन वाढते. आणि आता एक उकळी आपण ह्याला काढून घेणार आहोत. तर झाकण ठेवूया आणि ह्याला दोन तीन मिनटं आपण शिजवून घेऊया, कारण टोमॅटो चांगला व्यवस्थित शिजला पाहिजे. उकळी आपण काढून घेतलेली आहे. यानंतर शेवटाला आपल्याला ह्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. तर अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर लगेचच ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. म्हणजे मग काय होतो, गरम मसाल्याचा जो सुगंध असतो तो ह्या आमटीला तसाच राहतो. पण आता मला तुम्हाला हे दाखवायचं आहे म्हणून मी हे उघडंच ठेवलेलं आहे. आता ही आमटी आपली व्यवस्थित अशी झालेली आहे. गरम मसाला आपण घातलेला आहे. थोडीशी वरून कोथिंबीर पण आपण घालायची.
मस्त अशी चमचमीत ही मुगाची आमटी तयार होते, झटपट तयार होते. मूग शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी केली तर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली ही आमटी तयार होते. आता गॅस बंद केलेला आहे, झाकण लावून ह्याला थंड करून घ्यायचं. आता इथे बघा दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि ह्याला मस्त अशी तर्री आलेली आहे. आणि मुगाची आमटी बघा, त्याला कलरही किती सुंदर आलेला आहे आणि अशी दाटसर अशी ही आमटी तयार झालेली आहे. अतिशय स्वादिष्ट अशी ही आमटी तयार होते. बोटंसुद्धा चाटून पुसून खातील इतकी मस्त ही आमटी तयार होते. एकदा नक्की या पद्धतीने आमटी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.